अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक म्हणून सूत्रे हाती घेतल्यापासून यशवंत डांगे यांनी धडाडीने काम सुरू केले. जवळपास 6 महिन्यांपासून ते मनपाचा कारभार पाहत असून अतिक्रमण मुक्त शहर, फ्लेक्स मुक्त शहर, स्वच्छ सुंदर शहर असे विविध उपक्रम त्यांनी हाती घेतले आहेत. अनेकदा ते स्वतः रस्त्यावर उतरून प्रत्यक्ष कामाचा आढावा घेतात. महापालिकेची सोशल मीडियाद्वारेही त्यांनी जनतेपर्यंत पोहोचविण्यास सुरुवात केली आहे. आयुक्तांच्या योजनांचा धडाका पाहिल्यावर नगर शहराचा जणू कायापालटच होणार असे चित्र नागरिकांच्या मनात निर्माण झाले. परंतु कागदावरील योजना प्रत्यक्षात उतरत नाहीत, ही शहरातील खरी वस्तुस्थिती आहे. नगरकरांनाही आता त्याची जाणीव प्रकर्षाने व्हायला लागली आहे. त्यामुळे आयुक्तांना प्रॅक्टिकली काम करून दाखविण्याची वेळ आली आहे. नमस्कार, मी सलोनी खिंडारी आणि तुम्ही पाहत आहात news today 24. लोकनियुक्त सदस्यांची मुदत संपल्यानंतर महापालिका निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे अहिल्यानगर महानगरपालिकेत आयुक्तच प्रशासक म्हणून कारभार पाहत आहेत. लोकप्रतिनिधी नसल्याने प्रशासन अतिशय तडफेने धाडसी निर्णय घेऊन ते राबविले अशी भाबडी अशा नगरकरांनी बाळगली. लाच प्रकरणात तत्कालीन आयुक्त डॉक्टर पंकज जावळे अडकल्यानंतर यशवंत डांगे यांची आयुक्तपदी वर्णी लागली. तेव्हापासून त्यांनी आश्वासनांचा पाऊस पाडला आहे. दररोज अधिकाऱ्यांच्या बैठका घेणे, आदेश जारी करणे, नगर शहराचा चेहरा मोहरा बदलू, कचरामुक्त शहर, पाणी योजना गती देणार अशा अनेक गोष्टी करण्याचे त्यांनी जाहीर केले. परंतु स्वच्छता पर्यावरणासाठी शासनाचा पुरस्कार मिळालेल्या महानगरपालिकेचे रँकिंग घसरल्याचे समोर आले आहे. त्यामुळे आयुक्तांनी आरोग्याधिकारी डॉक्टर बोरगे यांना सक्तीच्या रजेवर पाठवले. शहरात प्रत्यक्ष घरासमोर QR code बसवून कचरा संकलनावर देखरेख ठेवण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुरू करण्यात आलाय. त्याचा किती उपयोग झाला हे पाहणे महत्त्वाचे ठरते, कारण शहरात रस्त्यांच्या कडेला कचऱ्याचे ढीग पाहायला मिळतात. अगदी QR code लावलेल्या भिंतीलगतही कचरा पडलेला दिसतो. घंटागाड्या सर्वसामान्य नागरिकांकडील कचरा नियमित संकलित करण्याऐवजी हॉटेल चालक, रेस्टॉरंट यांच्याकडील कचरा नियमित भरताना दिसतात. यामागे नक्की कोणते अर्थकारण दडलंय याची चौकशी आयुक्तांनी केली पाहिजे. स्वच्छ सर्वेक्षण 2024 माझी वसुंधरा अभियानांतर्गत व्यापक जनजागृती करण्यात येत आहे. मनपाच्या सोशल मीडियावर त्याचे फोटोही झळकतात. अशा जनजागृतीचे स्वागतच आहे, पण प्रत्यक्षातही असे काम होताना दिसत नाहीत, ही वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे. शहर अतिक्रमण मुक्त करण्यासाठी मोठा गाजावाजा करून मोहीम सुरू करण्यात आली आहे. अतिक्रमण हटवा मोहिमेची व्यवस्थित प्रसिद्धीही करण्यात आली, परंतु आजही शहरातील रस्त्यांचा श्वास कोंडलेलाच आहे.
वाहतुकीला अडथळा ठरणारी अतिक्रमणे जैसे थे आहे. प्रशासनाने आणलेली पॅन पार्क योजना ही वादग्रस्त ठरली आहे. अनेक ठिकाणी त्याला विरोध केला जात आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्यातून शहरातील प्रमुख रस्त्यांची कोट्यवधींचा ऐतिहासिक निधी मिळाला आहे. ही कामे सुरू असताना वाहतूक सुरळीत राखण्यासाठी नागरिकांना त्रास होणार नाही याची दक्षता घेण्याचा कोणताच प्रयत्न झालेला नाही. पोलीस प्रशासनाशी समन्वय साधून वाहतूक मार्गात बदल करणे, एकेरी वाहतूक करणे याकडे सोयीस्कर दुर्लक्ष झाले आहे. मालमत्ता कर वसुली तरी प्रभावी होईल का? महानगरपालिकेची मालमत्ता कराची थकबाकी 250 कोटींच्या पुढे गेली आहे. एकीकडे विकास कामांसाठी निधी नाही तर दुसरीकडे तिजोरी खाली आहे अशी ओरड केली जाते. मग मालमत्ता कर थकबाकी वसुलीसाठी विशेष प्रयत्न का होत नाही, हा सुद्धा सर्वसामान्य नियमित करदात्यांचा प्रश्न आहे. मनपा आयुक्त डांगे कडक शिस्तीचे म्हणून ओळखले जातात. आता त्यांनी शास्ती माफी दिलेली आहे. मात्र शास्ती माफीचा पूर्वानुभव पाहता यावेळी थकबाकीदार किती प्रतिसाद देतील हा प्रश्नच आहे. आयुक्तांनी या महत्त्वाच्या विषयात कणखर भूमिका घेऊन सरसकट सगळ्या थकबाकीदारांच्या मालमत्ता जप्त करण्याची कारवाई करून दाखवावी अशी मागणी नगरकरांमधून होत आहे. आमची माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.